महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ, छत्रपती संभाजीनगर अंतर्गत महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत टप्पा क्रमांक एक मधील मुळा प्रकल्पाअंतर्गत मुळा उजवा कालवा आणि वितरण व्यवस्था कामांची दुरुस्ती करणे याचा भूमिपूजन समारंभ माननीय नामदार डॉक्टर श्री राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील, मंत्री जलसंपदा महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहिल्यानगर यांच्या शुभ हस्ते, तसेच माननीय आमदार श्री शिवाजीराव कर्डिले, राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघ, माननीय आमदार श्रीमती मोनिकाताई राजळे, शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ, माननीय आमदार श्री विठ्ठलराव लंघे, नेवासा विधानसभा मतदारसंघ, माजी खासदार डॉक्टर श्री सुजयदादा विखे पाटील, माजी लोकसभा सदस्य अहिल्यानगर, तसेच माननीय श्री सुभाष पाटील, माजी सभापती आणि अर्थ बांधकाम जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्याचे योजिले आहे. कार्यक्रम रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता संपन्न होणार आहे. स्थळ नवीन बाजारतळ, ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आपले विनीत मुळा उजवा कालव्याचे लाभधारक शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक, राहुरी, नेवासा, शेवगाव आणि पाथर्डी तालुका.